शेतकरी मित्रांनो, राम राम. हे बघा, आपलं शेतकऱ्याचं फ्रीज बनवणं चालू आहे आता. हे बघा, हे कॅन बोंद्र आपलं पोत्याचं. आता टेम्परेचर खूप वाढले, पाणी कोमट व्हायला लागलं दिवसेंदिवस. मला चला आज आता होऊन जाऊ दे याला.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
फ्रीज तयार करून घेऊ. एक नंबर फ्रीज राहते. शेतकरी भावांना माहीत असेल जे जे बनवतात त्यांना. थंडगार पाणी राहतं. काय करतात त्या फ्रीजला, विकतचं फ्रीजपेक्षा एक नंबर पाणी राहतं ह्याच्यामध्ये. याला बनवतो मस्त, इनून घेतो सगळीकडून टकाटक. पाणी खास एकदम चांगलं राहते फ्रीजपेक्षा, निरोगी पाणी असतं. फ्रीजचं तरी त्याच्यापासून सर्दी होते होते, याच्यात नो सर्दी ना काहीच, एक नंबर पाणी लागतं. पुन्हा काय काम आहे आता, आहे खूप गरमी वाढली, आभाळ वाढलंय, तर पाऊस सांगितलेला आहे. काय पाऊस सुरू व्हायला लागला, टाईम नाही राहिला. पावसाचं कधीही पडू राहिला पाऊस. मित्रांनो, विकत घेतल्यापेक्षा हे फ्रीज नंबर एक असतं, एक नंबर. त्याला डायरेक्ट पावसाळ्यातच काढायचं काम, तोपर्यंत काही होत नाही. याला फक्त पाणी टाकीत राहायचं वरून. याला काही नाही, एक कॅन आणि अर्ध बोंद्र बस, एवढ्यात फायनल होऊन जातं काम. याला एकच काम करायचं मित्रांनो, याला रात्रीचं भरून ठेवायची कॅन आणि मग बघा सकाळी पाणी एक नंबर बर्फासारखं पाणी होतं. प्यायला बी इतकं चविष्ट राहतं पाणी याच्यामधलं, चॅलेंज नाही. तुमच्या त्या विकतच्या फ्रीजपेक्षा नंबर एक क्वालिटी. किती पितो प्यावं वाटतं माणसाला, इतकं मस्त चांगलं राहतं. सर्दी होणार नाही, काहीच नाही. काय 5 मिनिटाचं काम.
जास्त दुहेरी पण नाही लावायचं, एकेरीच लावायचं बंद. दुहेरी लावल्यानंतर त्याला काय होतं, हवा लागत नाही आणि मग ते एवढं थंड बनत नाही. त्याच्यामुळे एकेरी लावायचं. एकेरीनं काय होतं, हवा लागते, हवा जसं जसं लागेल तसं तसं थंड व्हायला लागतं ते. तुम्ही त्या फ्रीजमधलं पाणी पिणार नाही, याच्यातलं जर पाणी पिलं एक वेळेस तर नंबर एक थंडगार राहते. काय आता बकऱ्या बांधल्या मला आता याच्या 2-3 दिवसापासून करायचं करायचं मला केल्याशिवाय पर्याय नाही. आता गरम पाणी पिऊस तर एक वेळ टाईम घातलेला परवडतो याच्यात. आता पाणी जास्त गरम होऊ राहिले ह्या गरमीनं. मला त्याला काय वेळ लागत नाही, पण ते मनावर आल्यावरच गोष्टी होतात कोणते पण. झालं तयार, त्याला काय, त्याला आता संध्याकाळी भरून ठेवलं. सकाळच्याला असा पाणी प्यावं वाटतं, सकाळी आल्या आल्याच गार पाणी पितो माणूस, हागेच नाही करायचं पाणी प्यायला. झालं बघा तयार आता. हे बघा, काय नाही, आता पाणी टाकलं, संध्याकाळी भरून ठेवणार. उद्या सकाळच्याला असा थंडगार पाणी होतं, मस्त पाणी आहे. सकाळ सकाळी थंड पाणी प्यायचं मस्त. उन्हाळ्याचं जेवढं पाणी जास्त प्यासाल मित्रांनो तेवढं निरोगी राहतं माणूस, उन्हाळ्या लागत नाही ना, काहीच होत नाही. लगेच जास्तीत जास्त पाणी प्यायचं, जेवढं प्यातं तेवढं पाणी प्यायचं. जेवणच कमी झालं तरी चालेल, पण पाणी जास्त, पाण्यावर जोर जास्त ठेवायचा, कारण उन्हाळ्यामध्ये जास्त टेम्परेचर असतं, मग त्याच्यापासून आजार निर्माण होतो. पाणी जर कमी प्यायलं तर मग मूतखडा हे परेशानी उन्हाळ्या लागतात. त्याच्यामुळे जास्तीत जास्त पाणी पिण्याचा प्रयत्न करायचा.
हे बकरू आलं जवळ. चला, भेटू दुसऱ्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. हे अवश्य करा तुम्ही हा, पण फ्रीजपेक्षा फ्रीज नका घेऊ. 10 हजाराचं, 15 हजाराचं फ्रीज घेतलं.